माझं नाव रविंद्र घोरपडे. मी इथं येवल्यामध्ये कोणतं गाव दादा?
नांदूर.
नांदूरमध्ये आलेलो आहे. तर दादा, तुमचं काय नाव आहे?
श्रावण मोरे.
श्रावण मोरे.
मोरे.
तर मित्रांनो, यांचं नाव श्रावण मोरे मोरे आहे. आणि यांनी आपल्याला एवढ्या क्षेत्रामध्ये पॉईंट काढायला लावले. तर मी त्यांना पॉईंट आहे ना तिथूनच सांगितलेलं आहे, इथं पॉईंट आहे म्हणून. दादा, कुठून सांगितलं आता?
ते तिकडून.
हा, त्या तिकडून हा, ते दाखव.
म्हणजे तरोडाचं झाड आहे बस.
तरोडाच्या झाडापासून पॉईंट दाखवलेला आहे, बरोबर ना?
हा हा.
इथं पॉईंट सांगितलेला आहे. तर पाहू याला किती पाक आहे.
हम्म.
ही अशी चालली.
हा हा
हा, परत पुढं चालली.
हा
परत
हा
परत पुढं चालली. ही तीच पाखी.
हा.
ही तिची. अशा दोन पाखी, ही आणि ही पाखी एकच आहे, ही आणि ही पाखी एकच आहे, ही ही एकच आहे, ही ही एकच आहे आणि हा जॉईंट,
हा.
हा जॉईंट. ही ही पाखी आहे, ही ही एक आहे, हा जॉईंट. इथं जाऊ जाऊ. फिरताय का? पप्पाला धरतो, नाही तर म्हणते लोक हे माणूस फिरत होता. तू उतरू नको रे दादे, तुला अनुभव घ्यायचा आहे. तू उतरू नको फक्त,
हा, असंच बरं.
तू उतरू नको. तुझ्या पप्पाचा आणि तुझं आता तुम्ही काही खोटं नाटक करणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही दोघं एकमेकाला धरा.
राहील बरं. हा.
तुम्ही फिरू नका त्याला, ते आपाप फिरत असतो.
हा. आपण फिरत आहे ना.
हा, तू फिरू नको बर का, आपाप होता ना. राय राय राय,
राह, अजून एकदा उभा राहा.
चालू आहे ना रे,
अजून एकदा राह.
चालू आहे ना.
लास्ट उभं राय. हा, तुम्ही ज्या उभे राहा ना त्याच्यासोबत, असं बॅलन्स धरा ना एकमेकाचा.
शेंडी हे झाली वाटतं.
काय नाही काय नाही, अरे बरोबर आहे, काय नाही, तू फिरणार होता. एकमेकाच बॅलन्स घ्या ना तुम्ही ते.
पक्का धरा, पक्का उभा राहायचा.
पकड धरा ना एकमेकाला. असं राय उभं तरी शेंडी दाबेली, शेंडीला नाही दाबायचं दादे.
हम्म.
ह्या तो तिकडचा पाय आहे ना, ह्या बाजूला असा वेग द्यायचा, वजन नाही.
हा हा, असं असं असं.
हा, तू इकडून शेंडीच्या बाजूने वजन देतो असं ना. आता धर.
तीन पाय दे.
आणि ऐकलंय. तिच्या लक्षात आलंय कुठं कुठं आता कसं उभं राहायचं. पक्की उभी राहतो.
इकडं आला, इकडं थोडं इकडं.
बॅलन्स धर, पप्पाचा बॅलन्स. हा, तिला उजव्या हाताला फिरव. नाही, डाव्या हाताला. थांबव आता, थांबव आणि उजव्या हाताला फिरव. तिच्या उजव्या हाताला फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा. आता थांबव, थांबव आणि आता डाव्या हाताला फिरव. तिच्या डाव्या हाताला. नाही, काही नाही, तिच्या डाव्या हाताला फिरव. तिच्या डाव्या हाताला. आता थांबव, आता तू थांबव आणि उजव्या हाताला फिरव. उजवा हात तिचा, उजवा हात, हा हा हा, उजवा हात.
शेडी पेटली.
त्या हाताला जोरात फिरव, जोरात फिरव. पाणी असताना जोरात. पॉईंट पॉईंट एकदम राईट असताना जोरात फिरव, जोरात. बस झालं.
बनवतो का व्हिडिओ? मी जातो तिकडं त्या पाण्यावाला.
बर.